पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लातूरच्या भाषणामध्ये काँग्रेसचा कातील पंजा असा उल्लेख केला आणि त्याचबरोबर काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला. गरिबीशिवाय काँग्रेसनं देशाला काहीही दिलेलं नाहीये, तर 5 वर्षामध्ये 5 पंतप्रधान करण्याचा इंडिया आघाडीचा प्लॅन असल्याचा आरोप मोदींनी यावेळी केला. माढ्यातल्या सभेतून पंतप्रधान मोदींनी पुन्हा एकदा शरद पवारांवर निशाणा साधला. 15 वर्षांपूर्वी बडा नेता माढामधून निवडणूक लढायला आलेला होता.
एक बहुत बड़े नेता यहां चुनाव लड़ने के लिए आए थे.
त्यानं मावळत्या सूर्याला साक्षीदार घेत दुष्काळावर मात करण्याची शपथ घेतली, पण त्यानं पाणी आणलं का असं विचारत मोदींनी आता शिक्षा देण्याची वेळ आली आहे अशी टीका पवारांचं नाव न घेता केली आहे. माढ्यातील सभेतून देवेंद्र फडणवीसांनी मोहिते पाटलांचं नाव न घेता इशारा दिला. रणजितसिंह निंबाळकरांविरोधात उभे राहिलेल्यांचा इतिहास बघा असं म्हणत या तालुक्याला त्यांच्या दहशतीतून मुक्त करणार ही लोकशाही आहे, माढ्यात ठोकशाही चालू देणार नाही असा इशारा फडणवीसांनी दिला. भाजपला गुन्हेगारी लोकांना सोबत घेऊन निवडणूक लढवण्याची वेळ आली असा आरोप वंचितचे उमेदवार रमेश बारसकर यांनी केलाय. भाजपचे माढ्याचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार जयकुमार गोरे यांनी एका गुन्ह्यामध्ये फरार असलेल्या काँग्रेस नेत्याला पाठिंब्यासाठी भेट घेतली आणि त्यावरून बारसकरांनी टीका केली. मोदींनी केलेल्या भटकती आत्मा या विधानावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली. मोदींनी कुणाचंही नाव घेतलेलं नाहीये, लोकांनी काय बोलायचा हा त्यांचा प्रश्न आहे, मात्र मी मोदींना भटकती आत्मा कुणाला म्हणालो याबाबत विचारणार असल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. मोदींनी केलेल्या भटकती आत्मा विधानावर रोहित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे.
राज्यामध्ये एक सुद्धा सीट महायुतीचं निवडून येत नाही आणि मग कुठेतरी ते डिस्टर्ब झाले असावे आणि डिस्टर्ब होता होता विकासावरनं ते भटकती आत्मावर कुठेतरी आले.
इतकंच नव्हे तर शरद पवारांवर मोदी फडणवीस जी टीका करतात त्याचाही रोहित पवारांनी समाचार घेतला. 4 जूनला देशातल्या राजकारणात शरद पवारांचा फार मोठा वाटा असेल असं वक्तव्य रोहित पवार यांनी केलंय.
आता भटकती आत्माचं आणि विकासाचं काय घेणं देणं?
शरद पवारांवर केलेल्या या टीकेवरून काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी नरेंद्र मोदींवर निशाणा साधलाय. मोदी घाबरल्यामुळे पातळी सोडत असल्याचा आरोप त्यांनी केला.
आता घाबरल्यामुळं पातळी खाली गेलेली आहे, त्याचा तो परिणाम आहे. मोदी सुद्धा स्वतः घाबरलेले आहेत.
मोदींनी शरद पवारांवर केलेल्या टीकेवरून अमोल कोल्हेंनी अजित पवारांना घेरलंय.
सुद्धा घाबरलेले
अजित पवारांना हा आरोप मान्य आहे का? मूग गिळून त्यांनी हे सिद्ध केलंय असं म्हणत अमोल कोल्हेंनी अजित पवारांवर टीका केली.
मी निषेध करतो, पण त्याच वेळी प्रामाणिकपणे सांगतो की होय, पवार साहेब भटकत.
सांगली लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा जाहीर केलाय. विशाल पाटील यांनी काँग्रेसमधून बंडखोरी करत अपक्ष म्हणून निवडणूक लढवतात आणि त्यात आता विशाल विरुद्ध मशाल लढतीत वंचित बहुजन आघाडीनं विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर केलाय. त्यामुळे चंद्रहार यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. भाजपच्या मनात पुन्हा चातुर्वर्णीय व्यवस्था आणण्याचा विचार असल्याचा खळबळजनक आरोप काँग्रेसच्या बाळासाहेब थोरात यांनी केला. या विधानामुळे आता राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. भाजप सत्तेत आला तर संविधान बदललं जाईल असा दावा त्यांनी केला. धुळे लोकसभा मतदारसंघातले काँग्रेस उमेदवार शोभा बच्छाव यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी बाळासाहेब थोरात धुळ्यामध्ये आले होते.
ठाण्यामधल्या उमेदवारीबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभदिन या निवासस्थानी बैठक झाली आणि या बैठकीला आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार उपनेते रवींद्र फाटक, नरेश म्हस्के उपस्थित होते. ठाण्यातून कुणाला उमेदवारी द्यायची यावर बैठकीत चर्चा झाल्याचं कळतंय. ठाण्याबाबत मुख्यमंत्री शिंदे आज निर्णय घेणार आहेत. मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य अशी प्रतिक्रिया प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केली. पालघरच्या जागेबाबत माहितीत तिढा कायम असताना पालघरचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांनी ठाण्यातल्या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. आगामी काळात पालघरमध्ये तसंच कल्याणमध्ये कशा प्रकारे प्रचार करावा याबाबतची माहिती घेतली. राजेंद्र गावित हे भाजपच्या चिन्हावर लढणार का की ते शिवसेनेच्या चिन्हावर लढणार हे अजूनही निश्चित नाहीये. नाशिक, दिंडोरी आणि धुळे लोकसभा मतदारसंघात ताकदीनं प्रचार करणार असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार आणि भुजबळांनी एकत्र पत्रकार परिषद घेतली. त्यापूर्वी भाजपचे नेते आणि भारती पवार यांच्यात बैठक झाली. 10 तारखेला पंतप्रधान मोदींची पिंपळगाव बसवंत इथं जाहीर सभा होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. जळगावमध्ये लोकसभेचे ठाकरे गटाचे उमेदवार करण पवार यांनी लग्न समारंभात कार्यकर्त्यांसह ठेका धरला. निवडणुकांच्या प्रचारादरम्यान त्यांनी वावदडा इथं आपल्या कार्यकर्त्यांच्या लग्नाला भेट दिली. यावेळी करण पवार यांनी लग्नात डान्स केला. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाप्रमाणे आता शिरूर मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवाराला तुतारी चिन्ह मिळाले. संभ्रम निर्माण होण्याची त्यामुळे आता शक्यता आहे. शिरूर लोकसभेत मनोहर वाडेकरांना तुतारी हे चिन्ह निवडणूक आयोगाकडून देण्यात आले. सिंधुदुर्गच्या कणकवली जिल्ह्यातल्या गावानं लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय नेत्यांना गावबंदी केली. गावातला रस्ता नादुरुस्त असल्यानं नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थ करतात. राजकीय नेत्यांना गावामध्ये प्रवेशबंदी असल्याचा बॅनर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय ठरला. बीडमध्ये आमदार प्रकाश सोळंकेंना पुन्हा मराठा तरुणांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. पंकजा मुंडे यांच्या प्रचारासाठी प्रकाश सोळंके आले होते आणि मराठा तरुणांनी एक मराठा लाख मराठाच्या घोषणा दिल्या. माजलगाव तालुक्यातल्या वांगी बुद्रुक इथं हे प्रकार घडलाय. तरुणांच्या घोषणांनंतर सोळंके यांनी गावातून काढता पाय घेतला.
विलंब न लावता ते बाजूला गेले पाहिजे असा
विधानसभेवेळी परळीतल्या पराभवाचा धक्का पंकजा मुंडे अजूनही विसरलेल्या नाहीयेत. मला परळीच्या लोकांनी पाडलं नाही तर परळीच्या गणितांनी पाडलं असं वक्तव्य पंकजा मुंडे यांनी केलं.
लोकांनी केला पाहिजे अशी विनंती मी या निमित्ताने.
प्रचारादरम्यान त्यांनी पराभवाचं कारण सांगितलं.
कोण नसेल तर खासदार प्रीतम मुंडे आल्या, कारण ही निवडणूक अवघड आहे म्हणूनच मी आहे.
राजकारणात राहणं एवढं सोपं नाही, एवढ्या मोठ्या नेत्याचा वारसा चालवणं सोपं नाहीये. कशावरून निवडणूक फिरेल हे सांगता येत नाही असंही त्या म्हणाल्या.
निवडून भाग्यवान नाही मी आलोच विलंब न लावता ते बाजूला गेले पाहिजे असा
ऐन निवडणुकीच्या तोंडावर बीडमधल्या महायुतीचे उमेदवार पंकजा मुंडे यांना मोठा धक्का बसला. सुरेश नवलेंनी शिंदेंच्या सेनेला रामराम करत मविआचे उमेदवार बजरंग सोनावणेंना जाहीर पाठिंबा दिलाय. शिंदे गटात अनेक जण नाराज आहेत. निष्ठावंत शिवसैनिकांवर अन्याय होत असल्याचा आरोप त्यांनी केलाय.
नमाज पठण करून आलेल्या व्यक्तीनं फुंकर मारली तर माणसाची तब्येत बरी होते अशा आशयाचं विधान करताना चंद्रकांत खैरेंचा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्यावर शिवसेना शिंदे गट विरुद्ध ठाकरे गटात जुंपली आहे. खासदार श्रीकांत शिंदे 2 मे रोजी लोकसभा उमेदवारी अर्ज भरणार आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेतर्फे ते उमेदवारी अर्ज भरणार आहेत. महायुती मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत डोंबिवलीमध्ये हा अर्ज भरणार आहे. डोंबिवलीच्या गणेश मंदिर इथून ही रॅली काढण्यात येणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण गायकर हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून 3 मेला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि यावेळी वंचित बहुजन आघाडीकडून मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. या रॅलीला सुजात आंबेडकर उपस्थित असतील. शांतिगिरी महाराज हे गुरु असल्यानं त्यांच्याबद्दल एकही शब्द बोलणार नसल्याची प्रतिक्रिया गायकर यांनी दिली आहे. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून भूषण पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. या ठिकाणी भाजपकडून पियुष गोयल यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघात आता भूषण पाटील विरुद्ध पियुष गोयल यांच्यात लढत होणार आहे. उत्तर पश्चिममधून रवींद्र वायकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाकडून वायकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. रवींद्र वायकर यांच्या विरोधात अमोल कीर्तीकर अशी लढत होणार आहे. त्यामुळे उत्तर पश्चिममधून शिवसेना विरुद्ध शिवसेना सामना होणार आहे. महायुतीचा दक्षिण मुंबईचा तिढा सुटला. दक्षिण मुंबईची जागा शिवसेना लढवणारे शिवसेनेच्या यामिनी जाधव यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. आता दक्षिण मुंबईमध्ये शिवसेनेच्या यामिनी जाधव विरुद्ध ठाकरे पक्षाचे अरविंद सावंत असा हा सामना रंगणार आहे. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेस उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला अभिवादन करून त्यांनी भव्य शक्ती प्रदर्शन केलं आणि त्यानंतर अर्ज भरला. यावेळी काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, आमदार कुणाल पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. कल्याण मतदारसंघातून मविआचे उमेदवार वैशाली दरेकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज भरण्याआधी मविआकडून कल्याणमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. यावेळी आदित्य ठाकरे रोड शोमध्ये सहभागी झाले. त्यांनी वैशाली दरेकर यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला. कल्याणमधून शिंदेच्या शिवसेनेकडून श्रीकांत शिंदे उमेदवार आहेत. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. जिजाऊ संघटना तसंच त्यांना पाठिंबा दिलेला पक्ष आणि संघटनांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीनं सांबरेंना पाठिंबा दिला आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराच्या चिंता आता वाढली आहे, कारण राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ हे अध्यक्ष असलेल्या समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष मनोज घोडके यांनी आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवला आहे. घोडके यांच्या निवडणुकीमध्ये उतरण्याच्या भूमिकेमुळे महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरेंना फटका बसण्याची शक्यता आहे.
मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी धुळे जिल्हा प्रशासनानं वोट फॉर धुळेकर ही संकल्पना राबवली. यामध्ये महसूल, जिल्हा परिषद, पोलीस विभाग, महापालिका यासह सामाजिक संस्था, संघटनांनी रॅली काढली. या लोकांमध्ये मतदानाबाबत जागृती निर्माण केली. जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी मतदानाचं आवाहन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनंतर आता उद्धव ठाकरे सुद्धा कोल्हापूरमध्ये सभा घेणार आहेत. आज कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात ठाकरेंची प्रत्येकी एक सभा होणार आहे. कोल्हापूरमध्ये काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज छत्रपती यांच्यासाठी रात्री 9 वाजता कोल्हापूरच्या गांधी मैदानात सभा होईल. इचलकरंजीमध्ये ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्यासाठी संध्याकाळी 6:30 वाजता सभा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेल्या टीकेवर ठाकरे काय पलटवार करणार याकडे सर्वांचं लक्ष आहे.
नरेंद्र मोदीजी येऊन गेले. सध्या सगळीकडे फिरतायत.
संपूर्ण महाराष्ट्रात उष्णतेची लाट पसरली आहे. नाशिकच्या मालेगावमध्ये सूर्य आग ओकतोय. मालेगावचं तापमान चक्क 44 अंश सेल्सिअसवर पोहोचलंय. यंदाच्या हंगामातल्या राज्यातलं सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. तर काही जिल्हे वगळता बहुतांश जिल्ह्याचा पारा 40च्या वर गेलाय.